तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
नगरपालिका निवडणूकसाठी अनिल दादा मित्रपरिवारतर्फे नगरसेवक पदासाठी उमेदवार रिंगणात आले आहेत. त्यामध्ये राजेश पाटील, विजू लांबोळे, प्रताप शिंपी, संजय कोतिक, मनोज बापू, विनोद कदम, शेखा मिस्त्री, नरेंद्र चौधरी, गोविंदा बास बाविस्कर, प्रवीण पाटील, निलेश भांडारकर, भाईदास महाजन, प्रवीण महाजन, मुख्तार खाटीक, श्याम पाटील, राजू फापोरेकर, गोपी कासार, नरेंद्र संदनशिव, पप्पू भैया, चेतन राजपूत, प्रसन्न जैन, विक्रांत पाटील, विवेक पाटील, रामकृष्ण पाटील, पंकज साळी, कैलास पाटील यांसह इतर उमेदवार रिंगणात असतील. अठरा प्रभागात छत्तीस उमेदवार रिंगणात येतील, त्यात अठरा महिला असतील. अनिल दादाचे पॅनल हे भक्कम असेल. या पॅनललाच सर्वाधिक जागा मिळतील. अनिल दादाची मांडणी, आखणी आणि प्रचार व्यवस्थित असल्याने हेच पॅनल बहुमत घेईल. त्यामुळे या पॅनलमध्ये आपली वर्णी लागावी यासाठी अनेक जण प्रयत्न करीत आहेत. इच्छुक उमेदवार कामालाही लागले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.